तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि व्हिडिओच्या पहिल्यांदाच सांगते, ज्यांनी कुणी मला मदत केली ना त्यांचं मनापासून आभार मानते मी, कारण की त्यांनी फक्त माझ्याकडं आणि माहीकडं बघून मला मदत केलेली आहे. आणि तुमच्या मदतीचा एक रुपयाही मी माझ्या प्रपंचामध्ये वापरणार नाही. जो काही खर्च असेल तो मी दवाखान्यासाठीच वापरल. मी तुमच्या मदतीतला एक रुपयाही माझ्या संसार किंवा प्रपंचात वापरणार नाही, कारण की मी जेवढी स्वाभिमानी आहे ना तेवढंच मला स्वाभिमानी राहायचं आहे. मला कुणाला दुखवायचं नाही किंवा असं परस्पर तुम्ही मला कशासाठी दिलं, दवाखान्यासाठी ती मदत केलेली आहे. आणि मदत मला अशाच लोकांनी करा की ज्यांना मदत करायची त्यांनी मला मदत करा. मी जबरदस्ती कुणालाही करत नाही की किंवा तुमच्या जवळ येऊन म्हणत नाही की मला पैसे द्या, मला पैसे द्या, असं पण मी कुणाला म्हणत नाही. व्हिडिओ माझा पूर्ण बघा, मला आज भरपूर काय बोलायचे. तर मी कुणाला जबरदस्ती करत नाही. ज्यांना मला मदत करायची त्यांनी मला मदत करा आणि ज्यांना मदत करायची नाही त्यांनी कृपा करून काहीच बोलू नका, कशातच कमेंटमध्ये सुद्धा बोलू नका आणि कुठंच नका बोलू, कारण की तुम्हाला नसेल करायची तर तुम्ही नका करू, माझी काही तुम्हाला जबरदस्ती नाही. बरेच जण बोलत होते म्हणजे ती पण सांगायचे मला. तर मी काल दवाखान्यामध्ये गेले होते, माझ्यावरती पूर्ण ट्रीटमेंट झाली आणि तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे माझा पाय आता सगळा वसरलेला आहे. आणखीन एक दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे डॉक्टरांना मी सांगितलं होतं, ज्या दिवशी माझी लय पायाची आग उठत होती ना, कुणवारी बघा, रविवारी, हा रविवारी जास्त पायाची आग लय उठत होती, कारण माझं टाच आहे ना टाच, ती टाचाचा पूर्ण भाग असा लाल जरद झालेला होता आणि लय आग उठायची होती पायाची. तर मी डॉक्टरांना ते सुद्धा सांगितलं, तर डॉक्टर म्हणले की ही एकदम म्हणजे चांगली लक्षणं आहेत की तुमची टाच लाल झाली होती, हे एक चांगली लक्षणं आहेत. मला त्याच्यासुद्धा आनंद वाटला. आणि म्हणजे मला एवढा त्रास झाला रविवारी की ती टाच लाल झाली कशाने, पाय सुजलाय कशाने, मला टेन्शन आलं होतं. पण डॉक्टर म्हणले की नाही, ती चांगली लक्षणं आहेत की तुम्ही म्हणजे पुढच्या वाटचालीकडे जाताय, म्हणजे हळूहळू हळू तुमच्यात बदल व्हायला लागलाय, हळूहळू फरक व्हायला लागलाय. जर मी तिथं राहिले तर माझ्यामध्ये आणखीन जास्त फरक पडेल. पण माहीची शाळा झाली की मी जाणार आहे तिकडं, तुम्हाला बघायलाच भेटतील माझे व्हिडिओ, मी किती दिवस राहते किती दिवस नाही. हां, आणि पायाची सूजसुद्धा वसरलेली आहे. आणि आणखीन एक आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी, पण ती मी तुमच्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल. आता मला बोलायचं आहे त्या निगेटिव्ह लोकांसाठी, जेच लोक मला म्हणत होते की भरपूर भरपूर लोक मला म्हणत होते की फोन करून सांगत होती की तू इकडं जायला पाहिजे, तू तिकडं जायला पाहिजे, तू घरी नाही बसायला पाहिजे, तू दवाखाना करत राहिले पाहिजे, तुझं वयच काय आहे, तुझं असंच काय आहे, तुझं तसंच काय आहे. आणि आज मी दवाखाना करते तर त्याच लोकांच्या पोटात दुखायला लागले की दवाखाना करते पण तुला फरक पडेल का, डॉक्टरच काय म्हणतात, गॅरंटीज देतात का, असंच करतात का, तसंच करतात का. तर हे बघा, तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरं मी त्यावेळेला जे देईल बरं का, ज्यावेळेस मी पायावर स्वतःच्या उभा राहील.
त्यावेळेस मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईल. आता माझ्याकडं तुमच्यासाठी बोलायला काहीसुद्धा नाही. मला फक्त माझ्यावर लक्ष द्यायचं आहे, माझ्या पायांवरती लक्ष द्यायचं आहे, मला फक्त उभं राहायचं आहे, तेवढं माझा प्रयत्न चालू आहे तर, आणि मी तेवढं करणार. माझ्याकडून जेवढं शक्य होईल, माझ्या शरीराची जेवढी ताकद आहे ना तेवढी मी पणाला लावणार आहे आता एवढ्या एका वर्षात. आणि डॉक्टरसुद्धा त्यांच्या परीनं तेवढीच मेहनत घेतात आहे आणि रुपालीताई पण त्यांच्या परीनं तेवढी इतकी मेहनत घेतात ना की मी बरी व्हावी अशी सगळ्यांचीच इच्छा आहे, त्यांचीसुद्धा, यूट्यूब फॅमिलीचीसुद्धा इच्छा आहे, माझी माहीची, म्हणजे सगळ्यांचीच इच्छा आहे मी बरी व्हावी. तर मला अशा निगेटिव्ह लोकांकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. आणि कृपा करून मी सांगते, ज्यांच्याकडे पण माझा नंबर आलेला आहे त्यांनी माझा नंबर इतरत्र कुणाला देऊ नका, कारण की भरपूर त्रास होतोय मला फोनमुळं सुद्धा. तर माझ्यामध्ये माहीत आहे का, एक एक दिवस अक्षरशः एक एक दिवस मी लय रडले, दिवस दिवस रडले, कारण की मी दवाखान्यात जाते आणि पॉझिटिव्ह होऊन येते आणि घरी आलं की असा कुणाचा तरी फोन आला की तुला काय वाटतं का आणि का असंच होईल का तसंच होईल का, असे लोकं बोलतात ना, मी त्यांना काहीच बोलत नाही. माझ्यामध्ये म्हणजे असं इतकं ठेसा खाऊन आलेले आहे मी, म्हणजे या 10 वर्षात प्रत्येक डॉक्टरकडे गेले का नाही तर प्रत्येक डॉक्टर तीच म्हणायचं की तुमच्यावर उपचार नाही, तुमच्यावर उपचार नाही. मी एक एक दिवस अक्षरशः मी रात्र बी दिवस बी रडलेले आहे, कारण की दवाखान्यातून आले की मी रडतच असायचे, सारखी सारखी रडत असायचे, कारण की डॉक्टर तसंच म्हणायचं ना की तुमच्यावर उपचार नाही. मग मी म्हणायचे असा महाराष्ट्रात एकही दवाखाना नाही का की जो माझ्यावरती उपचार करेल, असं वाटायचं मला. इतकी रडले मी, लय रडलेले, दवाखान्यात गेले की रडले, दवाखान्यात गेले की रडले, मला लय त्रास झालेला आहे. पण मला आत्ता रडायचं नाही, माझ्या डोळ्यात आता पाणी येतंय, पण मी ती पाणी मी आतल्यात जिरवणार आहे आणि मी रडणार नाही, एवढं पण सांगते. का तर मी ज्यावेळेस दवाखान्यात गेले, रुपालीताईंनी मला इतकंही सांगितलं का नाही की नाही म्हणलं, माझं मन आपोआप त्यांच्याकडं वळालं, आपोआप वळालं. मला भरपूर म्हणजे मी पुण्याला जाणार होते, माझं मन तिकडं वळालं, कुणाकडं, रुपालीताईकडं, माहीत नाही मला, पण त्यांनी मला खेचून नेल्यासारखं झालं तिथं दवाखान्यामध्ये. आणि गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी माझे पायही तपासले, तुम्हाला व्हिडिओ तर दाखवलाच आहे मी. पाय तपासल्याच्या नंतर डॉक्टर म्हणले भरपूर असं कडक झाल्यात पाय पूर्ण, तर अगोदर ह्याला आपल्याला हे करावं लागेल म्हणजे नॉर्मल, आणि नंतरून ते पायाची, माझ्या एका पायाची असं ही थोडासा वाकडा आहे ना, म्हणजे ती झाला आहे हळूहळू वाकडा तसाच, तर त्याची पोझिशन म्हणले आपल्याला हळूहळू थोडी बदलावी लागेल. आणि डावा पाय आहे ती आहे व्यवस्थित आहे डावा पाय, फक्त उजवा पाय थोडासा वाकडा झाला आहे असा, तर ती नीट करावं लागेल म्हणले. आणि मग नंतरून हळूहळू उपचार सुरू होतील. पण ही काही एका दिवसात होणारी गोष्ट नाही, मी हे पण सांगते तुमच्यासाठी, एका दिवसात होणारी गोष्ट नाही. प्रत्येकजण मला विचारते की कोमल आता बरं वाटतंय का तुला, आता तू पायावर उभा राहशील का, चालशील का, तूप खाल्लं की लगे रूप येत नसतं. माझ्या मावशींनो, ताईंनो, सगळ्यांना जी कमेंट करतात ती त्यांना सांगते मी, तूप खाल्लं की लगेच रूप येत नसतं, त्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि त्यासाठी वेळ पण जाऊन द्यावा लागतो. आज मी 10-11 वर्ष झाले एका जागेवर बसून आहे, मग मी अजून 2 वर्ष लागू द्या मला चालायला, 2 वर्ष लागू द्या, मी तेवढी 2 वर्ष द्यायला तयार आहे. आणि तेवढी माझ्या मनाची तयारीसुद्धा मी केलेली आहे की नाही मला हे करायचे आणि मी हे करणार.
एकदा मनाशी ठाम निर्णय घेतला ना की नाही करायचं आहे आणि करणार. आणि किती फरक पडला आहे, किती काय झालं आहे आता ते तुम्हाला मी असं सांगू नाही शकत. मला आतून जाणवतं आहे माझ्यामध्ये किती फरक पडत चालला आहे. जर मी तिथं रोज राहिले ना तर माझ्यामध्ये आणखीन फरक पडेल, कारण की येऊन जाऊन आपलं गाडी खर्च ही सगळं म्हणजे ह्याच्यातच माझा वेळ जाईल असं मला वाटतंय. पण माझा पण नाईलाज आहे, माहीची एवढी परीक्षा संपेपर्यंत मी नाही जाऊ शकत. माहीची परीक्षा संपली का मी जायचं ठरवलं आहे. मी माझ्या नातेवाईकांना, आपल्या यूट्यूब फॅमिली जे जे आहेत त्यांनासुद्धा सांगितलं आहे की मला तिथं एक रूम बघा आणि रूम अशी बघा की ही घर माझंही कसं आहे घर असं पाहिजे सफाईला, पूर्ण बाथरूम हे असं सफाईला पाहिजे आणि अशी रूम पण सफाईला पाहिजे, जेणेकरून मला दवाखान्यात जाणं येणं सगळं सोपं झालं पाहिजे असं मी रूम बघायला सांगितलेलं आहे. आणि जी जी यूट्यूब फॅमिली आहे ना मला म्हणजे सांगतात की कोमलताई तुम्ही भिवू नका, तुम्ही घाबरू नका, तुम्ही म्हणजे असं. आणि मदतीच्या विषयी सांगते तुम्हाला, आता ज्यांनी ज्यांनी मला मदत केली ना त्यांचं त्यांचं मी कुणाचं कुणाचं नाव म्हणून घेऊ सांगा, कुणाकुणाचं नाव घेऊ मी. प्रत्येकाने मला 10 रुपयापासून मदत केली, 10 रुपयापासून मदत केली मला आणि म्हणजे 1000 रुपयापर्यंत मदत केली, 10 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत मदत केली. कुणी 10 रुपये दिल्यात, कुणी 100 रुपये दिल्यात, कुणी 101 रुपये दिलाय, कुणी 201 रुपये दिले, कुणी 200 रुपये दिले, अशी मला मदत आलेली आहे. कुणी 50 रुपये दिल्यात, अशी पण मदत आलेली आहे मला. मग मी कुणाकुणाचं म्हणून त्याच्यात नाव घेऊ. 10 रुपयाची ज्यांनी मदत केलेली आहे मला त्यांचं जर नाव घेतलं तर तुम्ही सांगा त्यांना कसं वाटेल, आणि 1000 रुपयाचं नाव घेतलं तर म्हणजे कसं प्रत्येकाचं नाव जर घेतलं तर वेगळं वाटणार आहे त्यांना. त्यामुळं मी फक्त तुमचे आभार मानेन एवढंच मी करेल तुमच्यासाठी. आणि मी नाव इथं आणि बऱ्याच ताईंना मी विचारलं तर त्यांना नाव घ्यायलासुद्धा आवडत नाही. ती मला म्हणले की कोमल मदत ही मदत असती, आम्ही तुझ्यावर उपकार केलेले नाही तर मदत करून, कारण की ते आमचा प्रश्न आहे, आम्ही तुला मदत करायची का नाही करायची. आणि ते तू यूट्यूबवर जर तू बोलून दाखवलं तर ती आमचाच अपमान आहे असं म्हणले ती. आणि आम्हाला नाही आवडणार की एखाद्याला नाही आवडत की कुणाचं नाव घ्यायला. आणि ज्यांना नाव घ्यायला आवडतं त्यांनी मला कमेंटमध्ये जरूर सांगा, मी तुमचं नाव जरूर घेईल. ज्यांना कुणाला वाटतंय का कोमल आमचं नाव घे, तर तुम्ही मला आहे ना तो स्क्रीनशॉट पाठवा आणि व्हॉट्सअपला मी तुमचं नाव यूट्यूबमध्ये घेईल तुमचं नाव. मी असं नाही की कुणाचं नावच नाही सांगणार. ज्यांना वाटतंय ना हे आमचं नाव यूट्यूबमध्ये घ्यावं यावं नाव, त्यांनी मला फक्त व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका, कारण की माझा नंबर आहे तुमच्याकडं. व्हॉट्सअपला मला स्क्रीनशॉट टाका आणि तुमचं नाव सांगा मला घ्यायला, मी तुमचं नाव घेईल. मला आवडेल तुमचं नाव पण घ्यायला. पण ज्यांना ज्यांना काही काही ताईंना नाही आवडत नाव घ्यायला, कारण त्या म्हणतात नको कोमल, मदत ही मदत असती आणि त्याचा असा चार चौघात बोबाटा करणं पण चुकीचं आहे की मी मदत केली मी मदत केली असं म्हणणंसुद्धा. तर त्यासाठी सांगते. आणि माझ्यामध्ये बदल होत चाललेला आहे हे पण सांगते तुम्हाला. हळूहळू बदल माझ्यामध्ये होत चाललेला आहे आणि होणार आहे माझ्यामध्ये बदल, कारण की मी स्वतःमध्ये बदल करून घेतला आहे. निगेटिव्ह लोकांना बाजूला ठेवायचं. आता जरी कुणी मला निगेटिव्ह बोललं तर मी तुम्हाला सांगते, मी डायरेक्ट फोन कट करून टाकणार आहे, डायरेक्ट फोन कट करून टाकणार आहे.
आणि ह्याच्यामध्ये माझी एक मैत्रीण अशी आहे का नाही की ती मला सतत सतत मला सांगत असती, सतत सतत सांगत असती मला की कोमल हे बघ, कुणाकडे लक्ष देऊ नको, तू तुझं बघ, आता आता सध्या तू तुझ्यावर लक्ष दे, लोकांवर लक्ष दिलंस तर तू आणखीन खचून जाशील, त्यामुळे आता तू तुझं बघ. एवढं सांगत असती ना ती, एवढं सांगत असती ना की लय सांगत असती मला. इतकी मला भारी मैत्रीण मिळाली आणि इतकी भारी मला यूट्यूब फॅमिली मिळाली. मला सगळे मिळाल्यात, मला यूट्यूबवरती नातेवाईकसुद्धा मिळाल्यात, मला भाऊसुद्धा मिळाल्यात, जे सक्का भाऊ करणार नाही असे मला भाऊसुद्धा भेटलेत यूट्यूबवरती. इतकं भारी मला भाऊ भेटलेले आहेत यूट्यूबवरती. तर सगळी मिळाल्यात, बहिणी मिळाल्यात, भाऊ मिळाल्यात, इतकं म्हणजे चांगलं की एक सख्खं नातं कसं असतं तसं म्हणजे नातं हे झालेलं आहे आमचं. इतकी भारी मला भेटली यूट्यूबची फॅमिली, माझे भाऊ मावशी असतील सगळी सगळी मला इतकी भारी भेटलेली आहेत फॅमिली माझी. तर त्यांच्यासाठी त्यांनासुद्धा वाटतं की कोमलताईला लवकर उभं राहावं, असं करावं तसं करावं, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत्याल. आणि मला तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या सगळ्यांचं माझ्या पाठीशी. आणि सगळ्यांनी मला एक छान छान कमेंट करा माझ्यासाठी. एक माझंही आनंद अश्रू आहे की मला एवढी छान फॅमिली भेटली. मी माझ्या स्वतःसाठी रडत नाही बरं का, मी सांगते, माझ्या डोळ्यात पाणी फक्त माझ्या फॅमिलीसाठी येतं, जे माझे भाऊ बहिणी आहेत, मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी. तर माही आली पाणी घेऊन. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा छानशी. तर बाय सगळ्यांना, आणि पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दवाखान्यातला दाखवेन.